नमस्कार, सुहानीस किचनमध्ये आपले स्वागत आहे. नुसत्या सुगंधाने खावासा वाटणारा आज आपण मटार पुलाव बनवणार आहोत. चवीला तर खूप छान लागतो हा मटार पुलाव. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी बासमती तांदूळ घेतला आहे. बासमती तांदळाच्या ऐवजी तुम्ही कोणताही तांदूळ वापरलात तरीसुद्धा चालेल. अगदी तुम्ही इथे बासमती तुकडा तांदूळ घा वापरलात तरीसुद्धा चालेल. तांदळामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि हे तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. व्यवस्थित इथे मी स्वच्छ धुवून घेते आणि यामध्ये आपल्याला पाणी घालून परतला असेच अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायचे आहेत. पण इथे तुम्ही जर बासमती तुकडा घेतला तर भिजत ठेवायचा नाही तांदूळ, तो धुतल्या धुतल्या लगेचच घालून घ्यायचा आहे. एक इथे बटाटा घेतलेला आहे, इथे कापून घेतला आहे बटाटा आणि एक वाटी ताजा मटार घेतलेला आहे. एका साईडला गॅसवरती कुकर गरम करायला ठेवला आहे. तर आपण झटपट अगदी दहा मिनिटामध्ये हा मटार पुलाव होतो, त्यासाठी इथे मी कुकर घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक मोठा चम्मच तेल घालून घेतलं आहे. तेल छान गरम झालं की अर्धा चम्मच जिरे घालायचं. जिरे छान फुलले की त्यामध्ये दोन ते तीन दालचिनीचे तुकडे आणि एक तमालपत्र घातलेलं आहे. ते व्यवस्थित परतून घ्यायचं. परतून घेतल्यानंतर एक उभा चिरलेला कांदा इथे मी घालून घेते. कांदा घातल्यानंतर थोडासा परतून घ्यायचा आहे कांदा तेलामध्ये, छान असा परतून घ्यायचा कांदा. कांदा परतल्यानंतर एक चम्मच आलं लसूणची पेस्ट इथे मी घालून घेते. आलं लसूणची पेस्ट घातल्यानंतर हे व्यवस्थित परतला व्यवस्थित असा परतून घ्यायचा. त्यातला जो उग्रपणा असतो तो पूर्णपणे निघून जाईपर्यंत छान असं परतून घेतला. एक टोमॅटो घालून घ्यायचा आणि टोमॅटो घातल्यानंतर परतला व्यवस्थित असं हे तेलामध्ये छान असा टोमॅटो परतून घ्यायचा आहे. परतून घेतल्यानंतर काही मसाले घालायचे आहेत, तर पाव चम्मच हळद, अर्धा चम्मच तिखट, व्हेज पुलाव मसाला इथे मी एक चम्मच घालून घेतला आहे, त्याने टेस्ट खूप छान येते. हे सर्व मसाले व्यवस्थित हे तेलामध्ये छान असे एकजीव करून घ्यायचे आहेत, परतून घ्यायचे. इथे मी व्यवस्थित असे परतून घेतल्यानंतर यामध्ये मटार घालायचे आहेत. मटार स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर घालायचे आहेत. एक बटाटा कापून घेतलेला आहे, तो सुद्धा इथे मी घालून घेतला आहे आणि व्यवस्थित हे परतला मसाल्यांमध्ये छान असं हे एकजीव करून घ्यायचं. एकजीव करून झाल्यानंतर धुतलेला तांदूळ घालायचा आहे. म्हणजे आपण भिजत ठेवलेला होता हा तांदूळ अर्धा तास, तो इथे घालून घ्यायचा. इथे सर्व तांदूळ घातल्यानंतर परतला व्यवस्थित असं हे हलक्या हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, कारण बासमती तांदूळ आहे त्यामुळे हलक्या हातानेच हे एकजीव करून घ्यायचं. व्यवस्थित असं एकजीव करून इथे मी घेते. छान असं एकजीव करून झाल्यानंतर इथे मी पाणी घालणार आहे. तर पाणी इथे मी या वाटीने एक वाटी तांदूळ घेतलेला तर त्याच वाटीने दोन वाटी गरम पाणी इथे मी घालून घेते. एक वाटी तांदूळ तर दोन वाटी पाणी हे योग्य प्रमाण आहे. पाणी घातल्यानंतर हे परतला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. व्यवस्थित एकजीव करून झाल्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेते. खरंच ही हा पुलाव खूप छान लागतो, चवीला खूप भन्नाट लागतो हा पुलाव आणि झटपट होतो. अगदी दहा मिनिटांमध्ये हा आपला पुलाव तयार होतो, मटार पुलाव. थोडी जरी माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मीठ घातल्यानंतर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि इथे मी एक चम्मच तूप घालून घेतलेला आहे. तुपाने खूप हा मटार पुलाव छान लागतो. आणि इथे एक उकळी आलेली आहे, इथे पाहताय. आणि उकळी आल्यानंतर आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे कुकरचं आणि मीडियम टू लो गॅसवरती आपल्याला दोन शिट्या काढून घ्यायच्या आहेत. दोन शिट्या झाल्याच्या नंतरच आपल्याला कुकर कुकरचं जे झाकण आहे ते काढून घ्यायचं आहे. त्या अगोदर अजिबात कुकरला हात लावायचा नाही आहे. तर कुकर आपला छान असा थंड झाला आहे आणि नंतरच इथे मी झाकण काढून घेते. तर इथे पाहताय मस्त असा आपला मटार पुलाव दिसत आहे. सुगंध तर खूप छान दरवळत आहे घरभर. नक्की या पद्धतीने तुम्ही करून पहा, तुम्हाला आवडेल. आणि दहा मिनिटांमध्ये हा मटार पुलाव आपला झटपट तयार होतो. तर इथे पाहताय छान असा मोकळा मोकळा हा मटार पुलाव आपला तयार झालेला आहे. तर इथे मी फोर्सने असं साईडला करून दाखवते तुम्हाला. खूप छान होतो हा मटार पुलाव आणि झटपट तयार होतो. लहान मुलांना टिफिनला जरी तुम्ही बनवून दिलात ना तरीसुद्धा मुलं मुलेसुद्धा खुश आणि मोठेसुद्धा खुश होतील. नुसत्या सुगंधानेच हा खावासा वाटणारा मटार पुलाव तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने करून पहा. यासोबत तुम्ही रायता खाऊ शकता किंवा पापडसुद्धा घेऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा. सुहानीस किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.